दुकान चालवायला दुकान लागतं, पण शेतकऱ्याच्या मनात घर करायला लागतो विश्वास. बागल कृषी उद्योग हे नाव नाही, शेतकऱ्याच्या गरजांचा संपूर्ण अडगळीचा जागृत ठेवा आहे. Service range, fast hitting lines, engine असेल, STP असेल किंवा एकेका नळीची रिपेअरिंग, शेतकरी म्हणतो जरा बघा बागलकडे आणि काम झालं समजा. इथे सल्ला मिळतो तांत्रिक आणि प्रामाणिक, कारण आम्ही फक्त पार्ट्स देत नाही, तुमचं यंत्र चालू ठेवण्याची जबाबदारी घेतो. साधं दुकान नव्हे हे, ही शेतकऱ्याच्या संघर्षावर उभं राहिलेली ऊर्जा केंद्र आहे. बागल कृषी उद्योग, जिथं यंत्रांमागे माणूस उभा असतो. बागल अॅग्री मार्ट प्रेझेंट, विश्वासाच्या फांद्यांवर फुललेलं पहिलं स्वप्न. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद बागल, बागल अॅग्री मार्ट महुद. आज तुमच्या समोर एका अशा गोष्टीची कहाणी घेऊन आलो आहे, पण ही गोष्ट नाही, ही कहाणी आहे विश्वासाची, संघर्षाची आणि नव्या भविष्याची, ज्याला फक्त डाळिंबाची शेती म्हणणं अपूर्ण आहे. हे आमचं कुटुंब आहे, आमचा इतिहास आहे आणि आमचा विश्वास आहे.
अबासाहेब चांगदेव दुपडे हे कोळेगावचे शेतकरी आहेत. यांच्या शेतात आम्ही 2014 पासून येतोय. 2014 ते एक 4 वर्षापर्यंत यांनी चांगलं डाळिंबाचं उत्पादन लाभलं यांना. थोडं कोरोनात पावसाचं प्रमाण वाढल्यामुळं डाळिंबशेती मर आणि तेलकट या रोगामुळं यांना बाग काढून टाकावी लागली आणि नंतर एक 2-3 वर्षे गॅप देऊन नंतर नवीन प्लॉट तयार केला आहे. तसाच जोमानं चांगला आलेला आहे. 2 वर्षाची झाडं आहेत, म्हणजे पहिलंच पीक पकडलेलं आहे आणि आता मला हार्वेस्टिंगला आला, म्हणजे 10 ते 12 दिवसात हार्वेस्टिंगला येतोय. एक 8 ते 10 टनापर्यंत उत्पन्न निघेल अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी अबासाहेब चांगदेव दुपडे आणि माझा छोटा भाऊ बाबासाहेब चांगदेव दुपडे. डाळिंबाची शेती 2014ला आम्ही रोपं लावली होती. ती 1, 2, 4 वर्ष डाळिंब आम्ही घेतलं, भरपूर पीक ही मिळालं. नंतर काय झालं, तेल्या मर रोगानं बाग गेली आणि त्याच्यामुळं काढून टाकली. आता 2 वर्ष झाले हे लावले, हे पहिलं पीक आहे. हे नियोजन विनोद बागल, महुद बागल कृषी मार्ट यांच्याकडून येते. आठवड्याला येतात बागेत. पानगळ ही जानेवारी 2025ला केली होती, नाही, 9 जानेवारी 2025. 6 महिने होऊन गेलेत. चांगले आले, बरं, चांगला आलं भरपूर. पहिल्या पिकाच्या मानानं भरपूर आहे. हे 825 झाड आहेत. आता 14 बाय 6वर आहेत. ट्रॅक्टरनं ब्लोअरनं फवारा मारता येतो.
कोळेगावची माती, जिथं नातं फक्त जमिनीशी नाही तर भविष्याशी जोडलेलं असतं.
इथल्या प्रत्येक शेतकऱ्याचं मन त्याच्या जमिनीशी बोलतं, तिच्यावर विश्वास ठेवतं आणि त्या मातीमध्ये रोवतं एक स्वप्न.
आता खर्च आपला सगळा एक 2 लाखापर्यंत होईल आणि उत्पन्न डबल धरले आपलं 4-5 लाख म्हणजे होते. खताचं शेणखत ही हे डोस बागल साहेबांनी दिलेलं डोस तेवढं टाकले, ते फवारं त्यांचं लिक्विड बॅगा 0045 किंवा 0051 हे सोडले सकस.
माझ्या चुलत्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून एकच स्वप्न पाहिलं, शेतकऱ्याच्या मदतीसाठी कायम उभं राहायचं. शेती म्हणजे फक्त उत्पादन नाही, ती एक जबाबदारी आहे आणि आम्ही ती पूर्ण मनानं स्वीकारली. अबासाहेब आणि बाबासाहेब चांगदेव दुपडे हे आमचं कौटुंबिक नात्यानं जवळचं कुटुंब. ते गेली कित्येक वर्ष आमच्या मार्गदर्शनाखाली शेती करतायत. पण खरं सांगतो, त्यांनी आमच्यावर जितका विश्वास टाकला त्यामुळेच आम्हालाही त्यांना सगळं द्यावं वाटलं. वेळ, सल्ला, मार्गदर्शन आणि खराखुरा पाठिंबा.
आम्ही शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त उत्पादन कसं मिळवता येईल या दृष्टीनं स्प्रे आणि ड्रिपचं शेड्यूल देत असतो. आम्ही स्प्रेचं अंतर पण वाढवतो, कारण गरज नसताना जास्त स्प्रे घ्यायला लावत नाही. आणि ड्रिपचं शेड्यूल आम्ही सुरुवातीपासून स्लऱ्या ड्रिपनं एक 2-3 स्लऱ्या होते आणि 2-3 डोस पण खताचे होते. स्लरीचं असतं शेड्यूल एक 15-15 दिवसाच्या अंतरानं आणि स्प्रेचं शेड्यूल असतं ते आमचं एक साधारण वातावरण खराब असलं तर 5 दिवसाला, नाहीतर आठवड्याला स्प्रे देतो आम्ही. कळी अवस्थेत कळीचे स्प्रे, ड्रॉपिंग होणे कुजव्याचे स्प्रे, तेलकटच्या वातावरणात तेलकटचे स्प्रे, साईजसाठी परत नंतर शायनिंग साईज राहावी कलरचे स्प्रे, या प्रकारे यांना आम्ही मार्गदर्शन करतो. ड्रिपमधून सुरुवातीला सेटिंगसाठी, नंतर साईजसाठी, नंतर कलर शायनिंग वाढायसाठी, यासाठी आम्ही शेवटच्या टप्प्यात त्यांना 45-45 सकस वगैरे आमच्या शेड्यूलप्रमाणे आम्ही लिक्विड देत जातो यांना आणि याचा फायदा यांना चांगला होतो. आणि यांची त्याचप्रमाणे डाळिंब, केळी, पेरू हे याचं पण उत्पन्न हे घेतात. पेरूचं पण चांगलं आहे. आबा, तुमचं आता पेरूचं किती फॉर्म बसलाय पूर्ण?
पेरूचा 2,05,000 बसला 1200 झाडात.
2,05,000, 1200 झाडात 2,05,000 फॉर्म बसलाय बघा यांचा.
1,05,000.
आणि केळीचं किती उत्पन्न झालं गेल्या वर्षी?
केळीचं झालं की एक एकरात 7.5 लाख रुपये.
एक एकरात 7.5 लाख रुपये केळी पिकाचे झाले त्यांचे. तसंच आबांचे हे धाकटे बंधू आहेत, हे पण शेतीच बघतात. आबा ग्रामपंचायतचे मेंबर आहेत. आबा बाकीचा बाहेरचा व्यवसाय यांचा ट्रॅक्टर आहेत 2, ऊसाचा पण बिझनेस करतात ते, त्यामुळं जास्त शेतीचं सगळं हेच बघतात. नमस्कार, तुमचं नाव सांगा एकदा.
नमस्कार, बाबासाहेब चांगदेव दुपडे.
तर तुम्हाला शेती करताना काय वाटतंय?
शेती करताना भरपूर आनंद आहे.
डाळिंबात, पेरू,
डाळिंबात कष्टाला यश आहेच, पेरूही भरपूर आहे,
उत्पन्न अपेक्षित चांगलं भेटतंय.
उत्पन्न आपशीच भरपूर आहे.
यांचं कसं राहतंय, डाळिंब आहे, पेरू आहे, केळी आहे, ऊस आहे, अधूनमधून मकीचं पीक घेतात. उत्पादन चांगलं असतंय आणि दोघं भाऊ भाऊ मिळून मिसळून राहतात. एकत्रित फॅमिली आहे. आपण सगळं बघू शकतो. तुम्हाला.
एका जेवण आम्ही दोघं भाऊ भाऊ सगळं करतो.
ही आपल्याला का नाही 2015-16ला इथं शेतीत पाणी नव्हतं, त्यावेळेस विठ्ठल बागल यांनी उर्फ बापू यांनी आपल्याला एकही रुपया न घेता शेततळं 1.25 एकराचं आपल्याला पूर्ण का तयार करून पाणी भरून दिले. येतील तसं त्यांना पुन्हा 2 वर्षांनी पैसे दिले मी. त्यांचं भरपूर सहकार्य झालेलं आहे.
माझ्या चुलत्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून एकच स्वप्न पाहिलं, शेतकऱ्याच्या मदतीसाठी कायम उभं राहायचं. शेती म्हणजे फक्त उत्पादन नाही, ती एक जबाबदारी आहे आणि आम्ही ती पूर्ण मनानं स्वीकारली. अबासाहेब आणि बाबासाहेब चांगदेव दुपरे हे आमचं कौटुंबिक नात्यानं जवळचं कुटुंब. ते गेली कित्येक वर्ष आमच्या मार्गदर्शनाखाली शेती करतायत. पण खरं सांगतो, त्यांनी आमच्यावर जितका विश्वास टाकला त्यामुळेच आम्हालाही त्यांना सगळं द्यावं वाटलं. वेळ, सल्ला, मार्गदर्शन आणि खराखुरा पाठिंबा.